नमस्कार मित्रांनो, मी Saurabh Katalkar स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहितीच असेल की म्हणजे गावाला थंडी किती आहे. तर हे बघा, सार्थक सायकल फिरवतोय थंडीतून. मी आणि सार्थक इथे आलोय, म्हणजे शेताच्या बांधावरतीच आहोत आम्ही. तर मित्रांनो, मी तुम्हाला मागे बोललो होतो की आम्ही शा भुईमुग टाकणार आहोत, उन्हाळी शेंगदाणा करणार आहोत. तर इथे शेंगदाणे वगैरे टाकून झालेले आहेत. मी आता तुम्हाला दाखवतो कसं केलं आहे आम्ही. तर इथं आता पाणी लावण्यासाठी मी आलो आहे आणि सार्थक पण आहे माझ्यासोबत, तिकडे आरती पण आहे. तर आप्पा तिकडे गेलेत, पाणी लावतात. हे बघा, पाईप, पाण्याचे पाईपलाईन पण मित्रांनो त्या दिवशी रात्री आम्ही केले. तुम्ही बघू शकता, घराकडून आले, बोरिंगकडून आपल्या. आणि इथं सार्थक सायकल घेऊन आहे, सार्थकची नवीन सायकल. पत्रा काढलास काय रे?
होय.
का
आता काय लावायचं तो तो ना त्याचा सेल होतोय.
सेल झालाय काय? तर मग सायकलने जुगाड केला नाही बघा, बाईक नाही म्हणून काय आले, सायकललाच बाईक बनवून टाकला ना त्यांनी.
अजून यायला
हा घ्या जरा. हा तर सकाळीच आम्ही आलोय शेतात आणि इथे पाणी वगैरे लावायचं, म्हणजे शेंगदाणा टाकून झालेला आहे, तर पाणी लावायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, बराच वेळ लागतो कारण की एवढी जमीन भिजायला पाणी सोडून ठेवावं लागतंय. तर आम्ही इथे पाणी सोडलं आहे. हे बघा, आपण तिथे जरा मातीसारखी करतात, जे पाणी आतमध्ये ते थांबायला, बाहेर नको जायला म्हणून. तर पाईप वगैरे पण मित्रांनो आणून झालेत. ते बघा तिथं तुम्हाला दिसतील सायकलच्या इथे पाईप आणलेले आहेत, पाईपलाईन करायचे. थोडं भिजून झालं की नॉर्मली एक दोन दिवसांनी पाईपलाईन करायचे. तर सार्थक इथे आला आहे आणि हे बघ किती भरलं आहे. रात्री त्या खालच्या चोंड्याला लावलं होतं पाणी, आता इथे वरती लावलं आहे, तुम्ही बघू शकता असं काही आहे. तर तुम्हाला पुढे दाखवतो कसं काय होतं आहे. हे बघा, इकडे पण पेरलं आहे मित्रांनो हा वरचा चोंडा आणि हे पण. तर आता पाणी लावायचं काम चालू आहे. तर आप्पा पाणी लावतात.
हे बघा, आता घरी निघालो आणि सार्थक सायकल काढतोय त्याची, तिला बुलेटच बनवून टाकला नाही सार्थक. पटपट पटपट. आम्ही मित्रांनो आमची सायकल असायची तेव्हा असं एक्स ते एक्सरे असतात ना त्यांचे छोटे तुकडे करून लावायचो. आता ह्यांनी बॉटलच कापून लावले. हे आवाज बघा. <laughs> इकडे जाळलंय मित्रांनो, गवत खूप होता ना त्याच्यामुळे हे करून टाकलं. आणि तिथे भाजीसाठीच रोंडा आहे तिथे, तर तिथे भाजी वगैरे पेरायची आहे इकडे भुईमुग. तर आता मी घरी जातोय. हे बघा, घराच्या आजूबाजूला पण जाळे आहेत आमच्याकडं. तर मित्रांनो आमच्या इथे तुम्हाला माहिती आहे ह्या जाळी आहेत ना बऱ्याच आहेत. तर म्हणजे इकडेच आमच्या पट्ट्यालाच तुम्ही बघू शकता, इथे काय म्हणजे माझ्या घराच्या साईडलाच आहेत, किती बऱ्याच आहेत. त्या बघा तिथे एक मोठी जाळ तशी झाली. अशा पहिलं आम्ही आमचं घर होतं तिथे पण होती, ते सगळं तोडलं मग साफ केलं. त्याच्यानंतर आता काय काय एवढं नाही, पण इथे काय आणि <clears throat> आता इथे राहिलं तिकडे मागच्या साईडला पण बऱ्याच जाळी आहेत असं आहे. आणि आता मी मला कामावर पण जायचं आहे, तर उशीर झाला आहे त्याच्यामुळे मी आता घरी आलो आहे. तर चला तुम्हाला पुढचं दाखवतो कसं काय होतंय. आता कामावर निघालो आहे आणि थंडी बघा, थंडी असल्यामुळे ऊन पडतोय तरी नऊ वाजले साडेनऊ तरी पण थंडी पडते, म्हणून मी जॅकेट वगैरे घालून रेडी झालेलो आहे. गाडीवर बसलो आणि स्वराजचा तिकडे खेळतोय स्वराज, एक मित्र आला त्याचा, आणि सार्थक इथे आहे. शाळेत जायचं काही प्लॅनिंग दिसत नाही सार्थकचा. तर मी आता निघालो कामावर मित्रांनो. तर असं काही आहे. तर आता मी जातोय, गाडी वगैरे चालवणार आहे, त्यामुळे आता व्हिडिओ इथंच थांबवतो. आणि मित्रांनो जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये एका पुढच्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.